गोवा इंटरस्कूल जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेचे शानदार प्रदर्शन, 2 सुवर्ण 2 रौप्य पदके मिळवली. वैयक्तिक चॅम्पियनशिपसह ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसाने गौरव. अब तक 35हून अधिक सुवर्ण पदकाची कमाई. गोवा येथे झालेल्या इंटरस्कूल जलतरण स्पर्धेत भगतसिंग भारत गावडे याने उल्लेखनीय कामगिरी करत 50 मीटर आणि 100 मीटर बटरफ्लाय प्रकारात सुवर्ण पदक मिळवत 2 सुवर्ण पदकांची कमाई केली. तसेच 50 मीटर आणि 100 मीटर फ्री स्टाईल स्पर्धेत रौप्य पदक पटकावत एकूण 4 पदकांचा चौकार लगावला. या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्याला ट्रॉफी, प्रमाणपत्र, रोख बक्षीस आणि 5 स्टार हॉटेलमध्ये विशेष सन्मान सोहळा देण्यात आला. तसेच वैयक्तिक चॅम्पियनशिपसाठी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार दिगंबर कामत यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. भगतसिंग गावडे याने यापूर्वीही विविध स्पर्धांमध्ये 35हून अधिक सुवर्ण पदके मिळवत जलतरण क्षेत्रात आपली ओळख निर्माण केली आहे. तो सध्या बेळगावच्या केएलई स्विमर क्लबमध्ये प्रशिक्षण घेत आहे. त्याच्या यशामागे प्रशिक्षक अजिंक्य मेंढके, अजित जेटीकट्टी, राजेश शिंदे, अतुल धुडुम, सतीश यादव यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच KLE international school swimming pool Kuvempu Nagar बेळगावच्या स्टाफचे सहकार्य, तसेच रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक परशुराम काकतकर, केएलई सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकर कोरे आणि उमेश कलघटगी यांचा पाठिंबा व प्रोत्साहन मिळाले. सध्या तो बेळगावच्या मराठी विद्यानिकेतनमध्ये चौथ्या इयत्तेत शिक्षण घेत असून त्याच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्याचे अभिनंदन होत आहे.